बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रामू गाबाले.
गाव कुठलं?
मुताळणे.
उथळणे. आपले तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आपले आमदार हे बँक बँके
बेनके, अतुल बेनके.
अतुल शेठ.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, काय परत आमदार कोणाला करायचं?
आता क आता काय एका हातानं टाळी वाजते का? मी त्यातलाच येवले.
एका धनिक वाचते का म्हणजे?
एका माणसाच्या आमदार आता करायचं कोणाला? आता क- आता कोणाला तिकीट मिळते, कोणाला काय होते?
तो विद्यमान आमदार उभे राहणार, माजी आमदार शरद सोनवणे उभे राहणार,
शरद सोनवणे बहुतेक विरोधी पक्षाकडून.
आशाताई बुचके उभे राहणार.
असं जाय बुचके नाही उभे राहणार होते.
नाही का?
आता जाय बुचक्याचं न याचं राज ठाकरे ते एकच.
म्हणजे मला कळलं नाही.
इकडून तिकडं आणि तिकडून इकडं.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
मग कोणाची लढाई होईल खास?
अरे आता आता हे पवार कोणाला तिकीट देते काय माहित नाही.
पवारांकडून शेरकर इच्छुक आहे, मोहित ढमाले आहे, नंतर ते शरद लेंडे आहे.
मोहित ढमाले आणि शेरकर. शरद लेंड्याला नाही देणार.
नाही ना? मग कोणाला मिळेल?
एखाद बारी याला देते, मोहितला घेऊ दोघांमध्ये.
मोहित किंवा
हे काय आता नाव घेतलं?
शेरकर.
शेरकर.
तर विद्यमान आमदार अतुल बेनके हे सुद्धा पवारांच्या संपर्कात आहेत, शरद सोनवणे पण संपर्कात आहेत.
आहे, असू दे ना मग. हं?
शरद सोनवणे सुद्धा पवार साहेबांच्या संपर्कात आहेत.
हा.
मग कोण कामाचा आणि कोण निवडून येईल?
कोण कामाचं आता तसं पाहायला गेलं ना तर अतुल करता शरद दादांना चांगली कामं केली ह्या भागात पहिली. हा रोड आहे ना, हा रोड त्याने केला, हे डांबरीकरण त्याने केलं शरद दादा.
अच्छा,
पहिलं आपलं
मग मागच्या निवडणुकीमध्ये बेनके यांना विजयी केलं, सोनवणेंना पाडलं.
ओलप सेट होता तेव्हा चांगलं होतं ना, तो त्याचा बचवा सगळा.
अच्छा अच्छा.
मग
सत्यशील शेरकर इकडे चालतील का? सत्यशील शेरकर इकडे चालतील?
काय माहीत नाही. एका इकडं चालायला एखाद बारी मोहित चालेल,
मोहित ढमालेच. शरदत्त सोनवणे
तोही चालेल.
आणि अतुल बेनके,
तर आता पहिलं ते म्हणजे आता ते ते अजित शेठ काय करते कोणाला माहिती. अजित पवार
सत्यशील शेरकर
तो काय एवढा याच्यात नाही आहे. आता मोहित ढमाले तर सगळे इकडे ओळखी हे भागात हो.
कशामुळे ओळखी?
हे लोक कामाचा त्याला परत व्यवसायाला याला त्याला लो.
कशाचा व्यवसाय?
हम्म.
व्यवसाय कसला?
अहो कुठल्याही वस्तूला जाणे काम या ओळखी.
अच्छा अच्छा, कामधंद्यामुळं.
हा, कामधंद्यामुळे जाण्या येण्यामुळे ओळखी.
आता मला एक सांगा, अतुल बेनके, शरद सोनवणे, मोहित ढमाले, आशाताई बुचके, माऊली खंडागळे.
असं साहेब नाही चालणार काही. तुम्ही ते आशा साहेब बुचक्याचं नावच घेऊ नका, तिला इकडे कोणी विचारणार नाही. ती इकडच्या पक्षातून तिकडच्या पक्षातून तिकडच्या पक्षातून तिकडच्या पक्षात काय त्याचा उपयोग आहे?
आता शरद सोनवणेंनी सुद्धा पक्ष बदलला नाही का?
आता कुठे
ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत.
एकनाथ शिंदे शिवसेनेत नाही जमणार, मग नाही चालणार.
माऊली खंडागळे,
माऊली खंडागळे काय माहिती बा.
सत्यशील शेरकर.
शेरकर काय मला तर मोहितच वाटतंय, पण आता तिकीट कोणाला देतं?
अच्छा, मोहितला इकडे
हे दोन मध्ये पवार दोन मध्ये तिकीट देणार आहे, आपला शब्द आहे.
दोनपैकी कोण?
म- शेरकर आणि मोहित.
आता मला सांगा, शेरकर आणि सोनवणे आणि बेनके असा जर सामना झाला
हम्म.
काय
तिघांचा जर सामना झाला, विचारांनी झाला तर
समोरासमोर लढाई झाली तर कोण विजय होईल, कोण कामाचा?
हम्म.
बेनके, शेरकर का सोनवणे?
नाही मग तसं जर अं, सामना सामना झाला तर मग एखादबारी अतुल शेठ न तर मग सोनवणे.
सोनवणे किंवा बेनके.
हा, बँकेने कामं केल्या थोडी थोडी बरं कसं, पण नवीन असल्यामुळं तर त्याचे पप्पा चांगले होते, मग आमचे जोडीदार ते.
बेनके कशामुळे विजय होतील? वल्लभ शेठ. आता इकडच्या काय काय समस्या आहेत?
काय काय समजते आता हे हे बघा, हे पाण्याचे हे अर्धवट पडलेले, एक रस्ते धरून करून, दोन मेन मेन कामं आहे की नाही. आता इकडे गाडी तासाला गाडी आहे, भरपूर गाडी आहे.
जलजीवन मिशनचं पाणी चालू नाही झालं अजून ना?
नाही,
योजना फेल.
पी एल म्हणजे चालू आहे काम, पण आता बंद आहे.
किती वर्ष काम चालू आहे?
आता वर्ष होऊन गेले.
कोण आहे ठेकेदार?
ठीक आहे सर, तो नारंगावचंच आहे बघ, काय त्याचं नाव आहे ना.
जाऊ दे, कोण असेल तो. अजून काय अडचण इकडं?
अडचणी मग ह्या त्या सोयीचा बा, कोणाला काही खोल्या, कोणाला काही, कोणाला काही.
आता तुमचं कोपरं मांडवे तर दत्तक घेतले ना?
ते जांभूळचे दत्त घेतल्या नाही यांनी अमोल कोल्हे
कोपरे मांडवे. मग आता तिकडे काही समस्या नसतील.
जांभूळ
मुबलक पाणी
कुठं मरायचं पाणी, इकडे कसलं पाणी?
दत्तक घेतले म्हणता ना?
वर गाठ दत्त घेतले म्हणून का काय पाण्याची सोय केली का? नुसतं नाव केलं दत्त घेतलं, पाण्याची कसली सोय?
तुम्ही त्यांना तर निवडून दिलं,
हे हेच योजना चालू सगळ्या गावांना.
तुम्ही तर कोल्हे साहेबांना निवडून दिलं.
कोल्हे साहेबांना तुम्ही नाही दिलं काय? आता कोणी दिलं? आपण सगळ्यांनीच म्हणायचं.
हो, पण तुमच्या इकडच्या भागात मतदान जास्त झालं ना.
मतदान जास्त झालं त्याला झालं पवार मग
मग आता कोल्हे साहेब प्रश्न सोडवणार, पवार साहेब पाणी आणून देणार.
नाही. कोल्हे साहेबांना आम्ही चांगलं खाणकावणार आता जर चांगले चार ह्या गावचे चार दोन, त्या गावचे चार दोन चांगले जाणार, त्याला नारगाला होऊन गेला.
तुमचा पक्ष कुठला?
आम्ही पहिल्यापासून आत्ताही आधीच पवार फुटलाय दादा खोटा पडते. आम्ही सगळं पहिल्यापासून आहे ना वल्लभ शेठच्याच मागं होतो. कशाला काही बोलायचं, मला कमी कमी पाच सहा मतदान झाले. मी पहिल्यापासून वल्लभ शेठचा माणूस आहे. तुम्ही मला आत्ताही बोलले तरी चालेल का? तुम्ही असं का
तरी तरी शरद सोनवणेंना खुश,
तसं सगळे ओळखीचे
सोनवणे सोनवणेंवर एवढे खुश का?
नाही. सोनवणीच्या टायमाला आपण आहे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.